नमस्कार मित्रांनो, मी Rupnar Vijay Mahsul Mantra या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. आपला विषय चालू आहे की जिवंत सातबारा मोहिमेअंतर्गत आपण आपल्या मयत व्यक्तीच्या नावे असलेली जमीन ते त्यांच्या वारसाच्या नावे कशी करायची हे पाहण्यासाठी आपण आपले व्हिडिओ दोन पार्टमध्ये बनवलेला आहे. पहिल्या पार्टमध्ये आपण पब्लिक डाटा एंट्री या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन कशी करायची ते पाहिलेलं आहे आणि त्यानंतर आपण आता वारसाची नोंद घेऊन ते आपल्या गावच्या ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे ई हक्क प्रणालीद्वारे कसे पाठवायचे आहेत हे आपण पाहणार आहोत. जर तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही पार्ट वन पहा, रजिस्ट्रेशन प्रोसेस पहा, त्यानंतर तुम्ही पार्ट टू मध्ये या. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका व आपल्या मित्राला हा चॅनल शेअर करायला तर विसरूच नका. तर चला मग वळूयात आपण आपल्या विषयाकडे. आपला विषय होता जिवंत सातबारा मोहिमेअंतर्गत आपलं वारसांची नोंद करण्यासाठी. तर आपण जाऊयात गुगलवर. गुगलवर गेल्यानंतर आपण इथं टाईप करूयात पब्लिक डाटा एंट्री. टाईप केलेला आहे पहिलेच. ओके, आपण याला क्लिक करून घेऊयात. हे इथं आलेलं आहे वरी, आपण क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर पहा हे त्याचं एक होम पेज ओपन होईल. त्यानंतर आपण पुढे जाऊयात. थोडं फास्टमध्ये जातोय आपण, कारण हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे. कॅन्सल करून घेऊयात. बघा इथं या ठिकाणी आपण आपली जी युजर I D आणि पासवर्ड इथं आपण टाकून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर आपण आता इथं युजर I D आणि पासवर्ड टाकून घेऊयात. ही पब्लिक डाटा एंट्रीची एक लॉग इनची पेज आहे आणि ह्या ह्या ठिकाणी जी create create new user and account आहे ते आपण पहिल्या पार्टमध्ये कव्हर केलेलं आहे, तिथं तुम्ही पाहू शकता. तर आपण आता इथं direct user I D password टाकून आपण मध्ये एंट्री करणार आहोत. ठीक आहे, युजर I D password इथं शो होत आहे, तेच मी टाकून घेत आहे. ते सेव्ह डब्ल्यू थ्री फोर. तर आपण इथं लॉग इन करू. ओके, चला तर मग आपल्याला लॉग इन झालेला आहे. आता आपण इथं करूयात यांची वारसाची नोंद. ठीक आहे, इथं बघा एक टॅब आहे सात बारा म्युटेशन. ठीक आहे, आपल्याला जायचं आहे सात बारा म्युटेशन या टॅबमध्ये, याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं बघा रोल सिलेक्शन, तर तुम्ही कुण्या रोलमध्ये तुम्ही आपलं इथं काम करणार आहे ते सिलेक्ट करायचं आहे. Your user is citizen, म्हणजे आपण एक नागरिक म्हणून याच्यामध्ये आपला रोल प्ले करणार आहे इथं. ठीक आहे, तर युजर is citizen का बँक. मग बघूयात आता पुढे काय होतंय. बघा, फेरफार प्रणाली ई हक्क म्हणजे हे जे आपण काम करत आहे हे पब्लिक डाटा एंट्री हे ई हक्क प्रणालीद्वारे करायचे आहेत. आता भविष्यात येणाऱ्या आपल्याला सगळेच जी नोंदी आहेत ते याच प्रकारे करायचे आहे. तर सर्वप्रथम आपण आपला जिल्हा निवडून घेऊयात, लातूर जिल्हा, तालुका निवडून घेऊयात निलंगा, आणि गाव, गाव बघा काय आहे, गाव आहे शिऊर, शिऊर. ओके, घेतलो. आता बघा याच्यामध्ये तलाट्याकडे ज्या फेरफार प्रकारासाठी अर्ज करायचा आहे तो फेरफार प्रकार इकरार, बोजा चढवणे, गहाणखत, बोजा कमी करणे, वारस नोंद, मैताचे नाव कमी करणे, अपाका शेरा कमी करणे, एकमी नोंदी कमी करणे, विश्वस्तांचे नाव बदलणे, खातेदाराची माहिती भरणे, हस्तलिखित व संगणीकृत सातबारामध्ये तफावत दुरुस्तीसाठी करावायचा अर्ज, मयत कुळाचे वारस नोंद करणे, ई एवढा सगळा ई हक्क प्रणालीमध्ये आपण काम करू शकतो. तर सध्या आपण पाहणार आहे वारसाची नोंद. वारस नोंद घेण्यासाठी आपण काय करायचं, त्याच्यावर क्लिक केलेलं आहे. आता बघा इथं भरायचं आपल्याला अर्जदाराची माहिती. अर्जदार कोण आहे, आपल्याकडं जे ॲप्लिकेशन अर्जदार कोण आहे, तर हे पब्लिक डाटा एंट्री म्हणजे स्वतःच, जसं मी हे फॉर्म भरत आहे तर मीच अर्जदार आहे इथं. ठीक आहे, तर त्या प्रकारे आपण इथं अर्जदाराचं नाव भरायचं आहे आणि इथं स्पेस मारल्यानंतर ऑटोमॅटिक मराठीमध्ये नाव टाईप होतं. जर याच्यामध्ये काही तफावत असेल तर मी तुम्हाला सांगतो पुढे, जर असं काही उद्भवलं तर कुठून त्याला आपण सिलेक्ट करायचं. ठीक आहे, दिनकर असेल तर टाकायचं, नसेल तर काय हरकत नाही, ईमेल I D टाकायची गरज नाही. मोबाईल नंबर पाहूयात, त्यांचा टाकून घेऊयात. डबल थ्री आपण त्यांचा मोबाईल नंबर इथं एंटर केलेला आहे. पुढे जा या बटनावर क्लिक करूया. पुढे गेल्यानंतर बघा आता आपल्याला जे मयत खातेदार आहे त्यांचं या तर खाते क्रमांक टाकून आपण त्यांना शोधू शकता किंवा त्यांचा नाव टाकून आपण शोधू शकता. तर आपल्याला जे सगळ्यात सोयीस्कर आहे ते आपण खाते क्रमांक टाकूयात. नाव म्हणजे टाकल्यानंतर त्या नावाचे बरेच व्यक्ती त्या गावामध्ये असू शकतात, तर आपण त्यांचा खाते क्रमांक टाकून घेऊयात. एक हजार एकोणपन्नास त्यांचा खाते क्रमांक आहे. हे आपल्या आठमध्ये आपल्याला भेटू शकते किंवा त्यांच्या सातबाऱ्यामध्ये भेटू शकते. ठीक आहे, खाते क्रमांक बघा, खाते क्रमांक शोधण्यासाठी नंतर त्यांचा मृत्यू दिनांक इथे टाकायचा आहे. ठीक आहे, तर मृत्यू दिनांक त्यांच्या कुठं भेटेल, त्यांचं जे मृत्यू प्रमाणपत्र आहे त्या मृत्यू प्रमाणपत्रामध्ये पाहायचं त्यांचा मृत्यू दिनांक किती आहे ते. त्यांचा मृत्यू दिनांक आहे सोळा ऑक्टोबर दोन हजार एकवीस. तर सर्वप्रथम वर्ष आपण सिलेक्ट करून घेऊयात दोन हजार एकवीस, त्यानंतर बघा ऑक्टोबर आणि सोळा तारीख हे त्यांचा मृत्यूचा दिनांक. आता इथं त्यांचे खाते निवडायचे आहेत. जर समजा त्या मयत व्यक्तीच्या नावे आणखीन बी जरी खाते असतील, कोण्या कोण्या गावामध्ये कसे असतात, एक दोन खाते असतात, एकपेक्षा जास्त खाते असतात, तर त्या ठिकाणी त्यांचे खाते शोधून मग असंच खाली येते त्यांचे खाते, ते सगळेच आपण खाते सर्व निवडा याच्यावर क्लिक केल्यानंतर सगळेच खात्यामध्ये एकच वेळेस ते रिफ्लेक्ट होते. तर आता इथं निवडल्यानंतर आपण काय करायचं, समाविष्ट करा या टॅबला क्लिक केल्यानंतर आता बघा इथं आलं आहे. ठीक आहे, ह्या खात्यामध्ये आपल्याला वारसांची नावे लावायची आहेत. तर आता काय विचारते बघा, अर्जदार हा वारसापैकी आहे का, म्हणजे जे अर्जदार होते ते वारसापैकी आहेत का? होय, अर्जदार वारसापैकी आहेत. जर आपण इथं नाही केलं, जर दुसरे असतील तर आपण नाही करायचं. अर्जदार कोणी पण असू शकतात, पण अर्जदार काय आहेत, वारसापैकी आहेत, त्यासाठी आपण तिथं होय केलं. होय केल्यानंतर पुढे बघा आता आता त्यांचा धर्म निवडायचा आहे. धर्म काय आहे, हिंदू. ठीक आहे, हिंदू निवडलं. त्यांचं ऑटोमॅटिक सगळे नाव इथं टाईप होऊन आलेलं आहे, आपण काहीच केलेलं नाही कारण हेच अर्जदार आहेत. आता त्यांची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, तर डेट ऑफ बर्थ आपल्याला कुठे भेटेल, त्यांची आधार कार्डवर डेट ऑफ बर्थ आपल्याला भेटून जाईल. तर आधार कार्डवर त्यांची डेट ऑफ बर्थ आहे, तर त्यांच्या आधार कार्डवर त्यांची डेट ऑफ बर्थ एक एकोणीसशे शहाऐंशी. ठीक आहे, मोबाईल नंबर टाकलेला आहे पहिलेच, काय हरकत नाही. पिनकोड नंबर चाळीस पस्तीस एकवीस टाकून टॅब मारायचा, आपला आपण येते. पोस्ट ऑफिस कोणचं आहे बघा, अंबुलगा बीके, तालुका निलंगा, निलंगा स्पेस मारल्यानंतर ऑटोमॅटिक मराठीत येते. विलेज निलंगाच टाकून घेऊयात, निलंगा स्पेस, तुमचं घर नंबर एक आणि शिवर, S H I Shiv. Okay, आता मैता वर्ग एक चेच खातेदार असतील तर त्यांचे मैताची नावे, इथं वर्ग एकच आहे, वर्ग दोनची येत नाही, तर ठीक आहे. वर्ग एकचा कोण आहे, दिनकरचा मुलगा आहे. ठीक आहे, झालं. आता याला आपण करूयात साठवा. साठवा केल्यानंतर आता बघा त्यांचं पूर्ण डिटेल इथं आलेले आहे. आता आपण पुढील वारसाची नोंद करण्यासाठी इथं जाऊयात. ठीक आहे, ओके, आता नेक्स्ट वारस कोण आहेत पहा त्यांच्या. आता चला तर मग आता दुसऱ्या वारसाचे नाव आपण इथं टाईप करून घेणार आहेत. दुसऱ्या वारसाचं नाव आहे शालिनी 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 Vitthal, V I double T H Vitthal N C H L. आणि हे जी नावं आपण टाईप करत आहेत ना, हे आधार कार्डवर जसे नावं आहेत तसेच टाईप करावं, जेणेकरून आपल्याला नंतर भविष्यामध्ये हक्क सोड वगैरे करताना आपल्याला अडचण येणार नाही या गोष्टी. ठीक आहे, मोबाईल नंबर त्यांचा तेच आहे. मोबाईल नंबर आपण एंटर करून घेऊ. ठीक आहे, seven three four double three mobile number enter केल्यानंतर आपला pin code number, post office, taluka आणि मैताशी नाते कोण आहे, मुलगी. तर आपण इथं साठवा करून घेऊयात. परत आता पुढील वारस. चला तर मग आता पुढील साठवा. असंच सगळ्या वारसाचं इथं साठवा करायचा आहे. व्हिडिओ थोडा लांब होईल, त्यासाठी आपण हे सगळे मी एक वेळेस वारस सेव्ह करतो आणि मग आपण पुढे जाऊयात. ठीक आहे, ओके. चला तर मग आपण सगळ्या वारसाची नोंद इथं करून घेतलेली आहे. ठीक आहे, टोटल यांचे आठ वारस आहेत. आपण आठही वारसाचे नावं इथं टाईप केलेलं आहे. तर मग आपण इथं पुढे जाऊयात. आता असं पुढे जायला क्लिक केलं की आता खातेदाराची माहिती, मृत्यू दाखल्याची सत्यप्रत आपल्याला आता इथं अपलोड करायचं आहे. तर इथं आपण काय केलं, पहिलंच त्याला स्कॅन करून ठेवलेलं आहे. एक एम बी पेक्षा कमी फाईल साईज पाहिजे. ठीक आहे, तर पहिलंच मी स्कॅन करून ठेवलं आहे म्हणून आपल्याला तेवढं काही अडचण आता जाणार नाही. मृत्यू दाखल्याची प्रत, हो का, सत्यप्रत, मृत्यू दाखल्याची सत्यप्रत आपण इथं सिलेक्ट करून घ्यायची आहे. कुठं आहे बघा फाईलमध्ये, आता त्या फाईलमध्ये आपण इथं सेव्ह करून ठेवलेलं आहे डेस्कटॉपवर. आपण पी डी एफ इथं आपण सिलेक्ट करून घेतलेली आहे. आता इतर जे सपोर्टिंग डॉक्युमेंट आहेत ते पण इथं आपण पहिलंच करून ठेवलेलं आहे पी डी एफ त्यांची, तर ते पण आपण इथं अपलोड करून घेऊयात. तर बघा आधार कार्ड पण आहेत सगळ्याचे आपल्याकडं, ते पण आपण इथं करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण पूर्ण माहिती इथं त्यांची भरलेली आहे, फिल केलेली आहे. आता इथं स्वयं घोषणापत्र करायचं आहे की ही जी सगळी माहिती भरलेली आहे ही सत्य आणि बरोबर आहे. त्यासाठी इथं ॲग्री अँड डिसॲग्री आहे, तर आपण इथं सहमत आहे असं करूयात. आणि आता इथं ओ टी पी, आपण जी मोबाईल नंबर पहिले टाकला होता त्या मोबाईलवर एक ओ टी पी जाते, म्हणजे आपल्या स्वतःच्या मोबाईलवर एक ओ टी पी येते, ती ओ टी पी आपण इथं शेअर करायची आहे. ठीक आहे, तर चला मग आपण इथं ओ टी पी टाकून घेऊयात आता. तर चला मग आपण इथं ओ टी पी टाकून घेऊयात. ठीक आहे, ओ टी पी टाकून घेऊयात आपण आणि प्रिव्ह्यू करू. अशा प्रकारे आपण आपली जी ई हक्क प्रणाली मध्ये वारसाची नोंद करणे हे आपलं सक्सेसफुल झालेलं आहे. आणि इथं बघा, ही प्रती चालली तलाठी तालुका निलंगा ई हक्क प्रणालीद्वारे अर्ज पावती, ही पावती आहे. ही पो-, पोस्ट पावती आपण आपल्या दस्तीसोबत आणि तर मग आपण माहितीची जी आहे प्रिव्ह्यू केली, त्यानंतर आपण याला साठवा करूयात. आपली माहिती सर्व बरोबर असल्यास साठवा करा. ओके बटनावर आपण प्रेस करूयात. अर्ज साठवलेला आहे, ॲप्लिकेशन सेव्ड सक्सेसफुली. तर मग मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की ई हक्क प्रणालीमध्ये आपण वारसाची नोंद कशी घ्यायची आहे. तर धन्यवाद. असेच व्हिडिओ नवनवीन तुम्हाला भेटतील. Okay, thank you.